नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा Orange Draw आहे 18. आजची तारीख आहे 10 फेब्रुवारी 2026. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. पहिले तर आपण विनर कॉईन बाजूला काढूया. 6, 9, 11, 20, 31, 34, 38, 43, 45, 48, 52, 53, 54, 75, 78, 79, 81. तर विनर कॉईन आपण साईडला काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता ही हंडी पूर्णपणे रिकामी आहे. यामध्ये आपण कॉईन टाकायला सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 10, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 32, 33, 35, 36, 37, 39, 40, 41, 42, 44, 46, 47, 49, 50, 51, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 76, 77, 80, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. आपले कॉईन्स सगळे टाकून झालेले आहेत. तर आता मॅम येतील आणि एक कॉईन काढतील. मिक्स करा कॉईन पूर्ण आणि एक कॉईन. 57 57 token number लागलेला आहे. रवींद्र जांभळे सरांचा नंबर लागला आहे. खूप खूप अभिनंदन सर तुम्हाला. धन्यवाद.